श्री SantDnyaneshwar महाराज अध्याय एक ओळी क्रमांक सहासष्ट बघा. परी अपराधू तो आनिका आहे, जो मी गीतार्थू कवळू पाहे, ते अवधारा विनवू लाहे म्हणून. या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराज अत्यंत नम्रतेने आपला भाव व्यक्त करत आहेत. ते म्हणतात, माझा एक वेगळाच अपराध आहे, तो म्हणजे मी गीतेचा अर्थ सांगण्याचा धाडस करत आहे. हे कार्य इतके गूढ, पवित्र आणि गहन आहे की ते करण्याची पात्रता माझ्यात आहे का, हाच प्रश्न मला आहे. ज्ञानेश्वर महाराज आपल्या आत्मवृत्तीचे आणि भक्तिभावाचे दर्शन घडवतात. ते सांगतात की भगवद्गीता म्हणजे परमेश्वराच्या मुखातून उमटलेला शुद्ध ज्ञानसागर आहे आणि त्या सागराचा अर्थ लावणे म्हणजे एका सामान्य जीवाने अनंत सागरात पोहण्यासारखे धाडस करणे. परी अपराधू तो अनेक आहे, इथे परी म्हणजे परंतु आणि अनेक म्हणजे अजून एक. ज्ञानेश्वर म्हणतात की माझे जे बोलणे किंवा वंदन हे अपराध नव्हे, परंतु खरा अपराध तर वेगळाच आहे. मी भगवद्गीतेच्या गूढ अर्थाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे, तो देवाच्या सुद्धा आकलनापलीकडे आहे. जे मी गीतार्थू कवळू पाय, कवळणे म्हणजे घेणे किंवा समजावणे. ते म्हणतात गीतेचा अर्थ समजून घेण्याचा माझा प्रयत्न म्हणजे एक बालक जसे समुद्राचे थेंब आपल्या हातात पकडू पाहतो तसेच आहे. म्हणजेच हे कार्य माझ्या क्षमतेपलीकडे आहे. ही नम्रता आणि आत्मजाणीव ज्ञानेश्वरांच्या अंतःकरणाची साक्ष देते. ते अवधारा विनवू लाहे, अवधारा म्हणजे लक्षपूर्वक ऐका आणि लाहे म्हणजे मी विनंती करतो. ज्ञानेश्वर महाराज येथे संत श्रोत्यांना उद्देशून विनंती करत आहेत की मी जे सांगत आहे ते द्वेष म्हणून न घेता हे माझे प्रेमाने केलेले प्रयत्न आहे, कृपया त्याकडे कृपादृष्टीने पहा. म्हणून या म्हणजे हा शब्द सूचित करतो की ज्ञानेश्वर महाराजांनी हे सर्व म्हणताना स्वतःला पूर्णपणे नम्रतेच्या भावनेत झोकून दिले आहे. याचा स्वर भक्तिपूर्ण, लढीवाळ आणि आत्मसमर्पित आहे. उदाहरण बघा, जसे एखादे मूल आपल्या आईला म्हणते, आई मी तुला चित्र काढून दाखवतो. ते चित्र अपूर्ण, चुकीचे असले तरी आई ते प्रेमानेच पाहते.
कारण त्या प्रयत्नाला निर्मळ भावना असते. तसेच ज्ञानेश्वर महाराज सांगतात की मी गीतेचा अर्थ सांगत आहे, पण माझे प्रयत्न फक्त भावनेतूनच आहे. खऱ्या ज्ञानाचा प्रारंभ नम्रतेतून होतो. आपण कितीही ज्ञानी असलो तरी अहमभाव नाहीसा झाला पाहिजे. भगवद्गीतेचा अर्थ समजावणे हे केवळ बुद्धीने बुद्धीचे नाही, तर भक्तीचे कार्य आहे. जेव्हा माणूस आपल्या मर्यादा दाखवून कृपाभावाने ज्ञानाला स्पर्श करतो, तेव्हाच त्यांच्यावर ईश्वर कृपा होते. ही ओवी Dnyaneshwari तील एक अमूल्य रत्न आहे. ती आपल्याला शिकवते की ज्ञानाचा खरा आधार म्हणजे नम्रता व आत्मसमर्पण. अध्याय एक ओळी क्रमांक सदुसष्ट बघा. हे अनावर न विचारिता वायाची दिवसा उपनला चिंता, एरवी भानुतेची जी भानुतेजी काय खंदोता शोभा आरती. म्हणजे या ओवीत संत ज्ञानेश्वर महाराज स्वतःच्या गीतेवरील भाष्य करण्याच्या धाडसाबद्दल अत्यंत नम्रतेने बोलतात. ते म्हणतात की मी हे कार्य किती मोठे आहे हे विचारात न घेता, आपल्या क्षमतेचा अंदाज न घेता उगाचच धाडस केलं. भगवद्गीतेचा अर्थ सांगणे म्हणजे सूर्यापुढे काजवा पेटवण्यासारखे काम. तेथील प्रकाशात आपला दिवा मिणमिणता दिसणारही नाही. तसे माझे प्रयत्न गीतेच्या तेजासमोर क्षुल्लकच आहेत, असे ते विनम्रतेने सांगतात. हे अनावर न विचारिता म्हणजे अनावर म्हणजे जे थांबवणे अशक्य आहे, म्हणजेच अतिशय गहन व विशाल कार्य. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हे गीतेचे स्पष्टीकरण करणे हे माझ्यासाठी अनावर कार्य आहे, माझ्या सामर्थ्याबाहेरचे आहे, पण मी त्याचा विचारच केला नाही. हे वाक्य त्यांच्या प्रामाणिक आत्मजाणीवतेचे दर्शन घडवते. वयांची दिवसा उपनला चिंता म्हणजे दिवसा म्हणजे धाडस, वायाची म्हणजे व्यर्थ. ते म्हणतात की मी न विचारता व्यर्थ धाडस केलं. जसा एखादा अल्पज्ञ मनुष्य मोठ्या कार्यात हात घालतो, तसा मी गीतेसारख्या ज्ञानसागरात उडी मारली आहे. एरवी भानुतेची काय खदोता शोभा आती, म्हणजे हे अतिशय सुंदर रूपक आहे. भानू म्हणजे सूर्य आणि खगोत म्हणजे काजवा. जसा सूर्याच्या तेजात काजवा नगण्य ठरतो, तसाच माझा हा छोटासा प्रयत्न गीतेच्या दिव्य तेजासमोर काहीच मोलाचा नाही. गीतेचा प्रकाश स्वतःच संपूर्ण विश्व उजळवतो, त्यात माझ्या भाषांचे मिणमिणते दिवे काय करणार. ही ओळ ज्ञानेश्वरांच्या नम्रतेचा सर्वोच्च नमुना आहे.
उदाहरण बघा, <clears throat> जसे एखादे मूल आपल्या शिक्षकासमोर म्हणते की मी पण हा मोठा गणिताचा प्रश्न सोडवतो, पण त्याची क्षमता तेवढीच असते तेवढी नसते, तरी शिक्षक त्याला प्रेमाने प्रोत्साहन देतो. तसेच ज्ञानेश्वर महाराज गीतेसारख्या ब्रह्मज्ञानाच्या सागरात उतरले, पण त्यांची भावना शुद्ध भक्तीने ओथंबलेली आहे. यावरून शिकवण अशी सम समजते की बा नम्रता ही ज्ञानाची पहिली पायरी. जेव्हा आपण मोठ्या कार्यासमोर उभे राहतो तेव्हा आपल्या मर्यादा ओळखणे हेच खरे सामर्थ्य असते. ज्ञानेश्वर महाराज दाखवून देतात की प्रयत्न करणे चुकीचे नाही, पण त्या प्रयत्नात अहंकार नको, तर विनम्रता हवी. जसा काजवा सूर्याच्या प्रकाशातही आपला प्रकाश हरवतो, तसा माणूस ईश्वरासमोर शून्य आहे. पण जर त्याचा भाव शुद्ध भक्तीचा असेल तर ईश्वर कृपा नक्कीच लाभते. ही ओवी म्हणजे ज्ञानेश्वरांच्या स्वतःच्या विनम्रतेचे आरसेसारखे दर्शन. ती आपल्याला शिकवते की विचार न करता मोठे कार्य करणे धाडस असले तरी ते भक्तिभावाने केले तर ते पवित्रच ठरते. ओवी क्रमांक अडुसष्ट बघा, की टिटीभू चांचू वरी माप सुये सागरी, मी नेनतू त्यापरी प्रवर्ते येथ. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज येथे आपल्या प्रयत्नाची तुलना एका टिटवी पक्ष्यांशी करतात. <clears throat> टिटवी समुद्राच्या किनाऱ्यावर अंडी घालते. जेव्हा समुद्राची भरती वाढते तेव्हा ती आपली अंडी वाहून जातील या भीतीने ती आपल्या लहानशा चोचीने समुद्रातील पाणी उपसून टाकायचा प्रयत्न करते. हा प्रयत्न कितीही अशक्य असला तरी ती न थांबता सतत प्रयत्न करत राहते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी सुद्धा त्या टिटवीप्रमाणेच आहे. मी माझ्या अल्पबुद्धीने आणि मर्यादित क्षमतेने गीतेचा गहन अर्थ सांगण्याचे धाडस केले आहे. त्यांच्या या विनम्रतेत भक्तिभाव आणि आत्मजाणीव दोन्हीही आहे. की टिटभू चांचूवरी म्हणजे टिटवी पक्षी म्हणजे शूद्र, लहान जीव, चांचूवरी म्हणजे चोचीच्या साहाय्याने तो आपल्या छोट्याशा चोचीने समुद्रातील पाणी उपसण्याचा प्रयत्न करतो. ते अशक्य आहे, पण तरीही ती प्रयत्न सोडत नाही. मापसुये सागरी, मापसुये म्हणजे मोजून संपवण्याचा प्रयत्न करते. टिटवी समुद्रासारख्या विशाल गोष्टीला आपल्या लहानशा चोचीने मोजून संपवू पाहते. ते अत्यंत सुंदर रूपक आहे. जसे समुद्र अनंत आहे, तसेच भगवद्गीता हा ज्ञानाचा सागर आहे. मी नेनतू त्यापरी प्रवर्ते येत. म्हणजेच ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मीही त्याच टिटवीप्रमाणे आहे. माझे ज्ञान मर्यादित आहे, मी सर्व जाणत आहे.
तरीसुद्धा भक्तिभावाने त्या कार्यात प्रवृत्त झालो आहे. हा भाग त्यांच्या नम्रतेचा आणि श्रद्धेचा संगम दाखवतो. उदाहरण बघा, जसे एखादे छोटे मूल आपल्या आईला म्हणते, आई मी तुला आकाशाला नेईन. ते शक्य नसते, पण त्या शब्दात प्रेमाची शुद्धता असते. तसे ज्ञानेश्वर महाराज गीतेचा अर्थ सांगताना म्हणतात की मी हे काम करू शकत नाही, पण माझ्या भक्तीने प्रयत्न. यावरून शिकवण अशी की प्रयत्न करणे हे भक्तीचे लक्षण आहे. जरी कार्य अशक्य असले तरी न थांबता प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यास भगवंताची कृपा मिळते. नम्रता आणि श्रद्धा एकत्र आली तर अशक्यही शक्य होते. ज्ञानेश्वर आपल्याला शिकवतात की आपण कितीही लहान असलो, पण जर आपली निष्ठा शुद्ध असेल तर ईश्वर स्वतः आपल्या प्रयत्नाला यशस्वी करतो. टिटवीप्रमाणे धाडस करा. आपली मर्यादा माहीत असूनही भक्तिभावाने प्रयत्न करा, कारण प्रयत्न नेहमी श्रद्धेने आणि नम्रतेने केल्यास तोच ईश्वर भक्तीचा खरा मार्ग ठरतो. सारांश बघा की ही ओवी म्हणजे नम्रतेतून निर्माण होणाऱ्या भक्तीची ताकद दाखवणारा दिव्य संदेश आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की माझे कार्य टिटवीच्या चोचीसारखे आहे, पण माझा हेतू समुद्रा एवढा विशाल आहे. त्यानंतर बघा DnyaneshwariAdhyay1 ओळी क्रमांक एकोणसत्तर. ऐका आकाश गिवसावे तरी आणिक त्याहुनी थोर होवावे, म्हणून अपाडू हे अवघे निर्धारिता. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज इथे आपल्या मर्यादेची आणि विनम्रतेची जाणीव अतिशय सुंदर प्रकारातून व्यक्त करतात. ते म्हणतात, जर आकाशाला कवळायचे म्हणजे मिळवायचे, पकडायचे असेल तर स्वतःला आकाशाहूनही मोठे व्हावे लागेल. म्हणजेच जे कार्य अत्यंत विशाल, गूढ आणि दिव्य आहे ते समजून घेण्यासाठी किंवा सांगण्यासाठी त्या कार्यापेक्षा मोठी पात्रता, क्षमता लागते. गीतेचा अर्थ म्हणजे अनंत आध्यात्मिक आकाश. त्या अनंत गीतेचे रहस्य मी सांगणार आहे, मात्र माझी पात्रता त्या आकाशाहूनही लहान आहे, म्हणून हे माझ्या आवाक्याबाहेरचे आहे. ही ओवी म्हणजे नम्रतेचा एक अप्रतिम आदर्श आहे, जिथे संत स्वतःच्या मर्यादा दाखवतात पण भक्तिभावाने त्या मर्यादांनाही ओलांडण्याचा प्रयत्न करतात. ऐका आकाश गिवसावे म्हणजे गिवसावे म्हणजे कवटावे, आत्मसात करायचे. ज्ञानदेव गीतेचे ज्ञान म्हणजेच आकाशासारखे अनंत आहे असे म्हणतात. त्यांचे सार समजून घेणे म्हणजे आकाश पकडण्यासारखे कठीण कार्य आहे. तरी आणिक त्याहूनही थोर होवावे, म्हणजे जो आकाश कवळणार त्याला आकाशापेक्षा मोठे व्हावे लागेल. यातून गीतेची गहनता आणि तिथे विश्वव्यापकत्व आधारलेखित होते. गीता म्हणजे परभाषांची भाषा. तिचे अर्थ लावणे म्हणजे मानवी बुद्धीच्या पलीकडचे कार्य आहे. म्हणूनही अपाडू हे अवघे निर्धारिता. अपाळू म्हणजे अयोग्य, पात्रतेच्या बाहेर. ज्ञानदेव म्हणतात, म्हणून जेव्हा मी विचार करतो तेव्हा जाणवते की कार्य माझ्या आवाक्याबाहेरचे आहे. ही विनम्रता म्हणजे खऱ्या ज्ञानीपणाचे लक्षण आहे. उदाहरण बघा, जसे एखादे लहान मूल सूर्याला हात लावण्याचा प्रयत्न करते, ते शक्य नसते, पण त्या प्रयत्नात निरागसता आणि प्रेम असते. तसेच ज्ञानदेव म्हणतात की मी गीतेचा अर्थ सांगतोय, हे मोठे धाडस आहे, पण माझा हेतू शुद्ध भक्तिभावाचा आहे. यावरून शिकवण अशी की नम्रता हीच खरी विद्या आहे. ज्याला स्वतःच्या मर्यादा ठाऊक असतात तोच खरा ज्ञानी होतो. भगवद्गीतेसारख्या दिव्य ग्रंथाचे आकलन अहंकाराने नव्हे तर विनयाने होते. अशक्य भासत असलेले कार्य श्रद्धेने सुरू केले की ईश्वर आपली पात्रता वाढवतो. गीतेचा अर्थ सांगणे म्हणजे आकाश पकडण्याचा प्रयत्न करणे. अशा कार्यासाठी बुद्धी नव्हे तर भक्ती लागते. हे आपल्याला शिकवते की नम्रतेतूनच ज्ञानाचा प्रकाश जन्मतो. ज्ञानेश्वर महाराज आपली पात्रता लहान असण्याचे मान्य करून ईश्वरांच्या कृपेवर अवलंबून राहतात. त्यांचा हा भाव आपल्यालाही शिकवतो की कार्य कितीही मोठे असले तरी अहंकार नाही तर नम्रता आणि श्रद्धा यामुळेच ते यशस्वी होते. ही ओवी म्हणजे ज्ञानेश्वरांच्या आत्मज्ञानाची आणि भक्तिभावाची सर्वोत्तम उदाहरण आहे. आकाश पकडवण्याचे धाडस करायचे पण नम्रतेने. ज्ञानेश्वर महाराज अध्याय एक ओवी क्रमांक सत्तर बघूया. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेत भवा भवानी पद्मश्रू करी चमत्कारुनी. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज येथे गीते भगवद्गीतेच्या अर्थाच्या थोरपणाचे वर्णन करतात. ते म्हणतात की या गीतेच्या अर्थाची महती इतकी अद्भुत आहे की स्वतः भगवान शंकर म्हणजे शंभू सुद्धा तिच्या अर्थाचं चिंतन करतात. शंकरासारख्या परमज्ञानी देवतालाही या गीतेच्या गहनतेत रमायला भाग पडते. ही थोरी महान, एवढी महान की जेव्हा शंकर मनोमन गीतेचा अर्थ विचारत होते तेव्हा देवी पार्वती भवानी आश्चर्य आश्चर्यचकित होऊन विचारते की प्रभू, आपण एवढ्या गूढ विचारात का मग्न आहात?
काय आहे इतके चमत्कारिक? म्हणजेच भगवद्गीतेचे तत्त्वज्ञान इतके गहन आहे की देवदेवतांनाही त्यांच्या चिंतनात आनंद आणि विस्मय वाटतो. या गीतार्थाची थोरी म्हणजे थोरी म्हणजे महानता, तेज, वैभव. ज्ञानदेव महाराज म्हणतात की गीतेचा अर्थ म्हणजे केवळ शब्दांचा संच नाही, तर ब्रह्मज्ञानाचा खजिना आहे. त्यात जीवन, भक्ती आणि मोक्ष यांचे तत्व एकत्र आहे. स्वयं शंभू दिव्यवरी म्हणजे स्वतः भगवान शंकर ज्ञानाचे आणि समाधीचे मूर्तिमंत स्वरूप गीतेच्या अर्थाचा चिंतन करतात. यातून गीतेची दिव्यता स्पष्ट होते. जर शंकरालाही त्यात नवीन आनंद मिळतो, तर सामान्य माणसांसाठी तिचे मूल्य किती अनमोल असेल. जेथ भवानी अश्रू करी म्हणजे देवी पार्वतीने आश्चर्याने विचारले की हे प्रभू, आपण इतक्या गाढ ध्यानात कोणत्या तत्वांचा विचार करत आहात? यातून गीतेचा प्रभाव केवळ मानवावर नव्हे तर देवतांवरही आहे हे अधोरेखित होते. चमत्कारोनी म्हणजे गीतेचा अर्थ म्हणजे चमत्काराचा झरा. तो जी एक तो त्यांचे जीवन बदलते. तो चमत्कार म्हणजे आध्यात्मिक जागृती. जिथे एखादा संगीतज्ञ एखाद्या सुरात इतका तल्लीन होतो की आजूबाजूला विचारतो, ते पाहून श्रोते आश्चर्याने विचारतात की हा इतका हरवून का गेला. तसेच भगवान शंकर गीतेच्या अर्थात इतके तल्लीन झाले की भवानीलाही कुतूहल वाटले. यावरून शिकवण अशीच की गीतेचा अर्थ म्हणजे ईश्वराचे गूढ ज्ञान, ज्यांचे चिंतन देवतांनाही आनंदाने करतात. शंकरासारखा ज्ञानी देवतेलाही गीतेत नव्याने शं शिं शिकण्यासारखे काही सापडते. म्हणून आपण सामान्य माणूस तर अधिक भक्तिभावाने ती ऐकायला हवी. गीता वाचणे म्हणजे शब्द वाचणे नव्हे, तर आत्म्याचा आरसा पाहणे आहे. विनम्रतेने विनम्रतेने श्रद्धेने आणि शांत अंतःकरणाने गीतेचा अभ्यास करणाऱ्यालाच तिची खरी थोरी जाणवते. ज्ञानदेव महाराज येथे सांगतात की भगवद्गीता ही केवळ ग्रंथ नाही, ती परमेश्वराचा श्वास आहे. तिचा अर्थ इतका चमत्कारिक आहे की शंकरसुद्धा तल्लीन होतात आणि भवानीलाही आश्चर्य वाटते. हे ओवी म्हणजे भक्ती, ज्ञान आणि नम्रतेचा संगम आहे. आपण गीतेकडे पाहावे चमत्काराच्या दृष्टीने, कारण तिच्यातूनच जीवनाचा खरा अर्थ उलगडतो. गीतेचा अर्थ इतका अद्भुत आहे की स्वयंभू शंकरही तिच्या चिंतनात हरवतो आणि आपल्यासाठी ती म्हणजे मोक्षाचा मार्गदर्शक दीप आहे. तर यानंतर जे जे व्हिडिओ आहे विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.